आरोपींना कटघऱ्यात उभं राहण्याचे आदेश देऊन शिक्षा सुनावणाऱ्या एका न्यायाधीशावरच आरोपीच्या कटघऱ्यात उभा राहण्याची वेळ आली आहे. बीडच्या वडवणी न्यायालयातील न्यायाधीशाकडून होत असलेल्या मानसिक त्रासाला कंटाळून सरकारी वकिलानं आत्महत्या केली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींना उद्देशून सुसाईड नोट लिहित सरकारी वकिलानं न्यायालयातच गळफास घेतला होता. आता सरकारी वकिलाच्या मुलाच्या तक्रारीवरून न्यायाधीशासह लिपिकाच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडच्या वडवणी येथील न्यायालयामध्ये 8 महिन्यांपूर्वी सरकारी अभियोक्ता म्हणून रुजू झालेले विनायक चंदेल यांनी 20 ऑगस्ट रोजी न्यायालयातच गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणात त्यांचा मुलगा विश्वजीत चंदेल याच्या फिर्यादीवरून वडवणी न्यायालयाचे न्यायाधीश रफिक शेख व लिपिक तारडे यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात विनायक चंदेल यांनी लिहिलेली सुसाईड नोट महत्त्वाची ठरली असून यामध्ये त्यांनी माननीय JMFC Rafiq Shaikh हे माझ्या कोर्टामध्ये सर्वांसमोर अपमान करत असतात व माझे म्हणणे न ऐकता माझा विनंती अर्ज न स्वीकारता मनमानी आदेश पारित करतात. तायडे क्लर्क हे सर्व केसमध्ये सर्व साक्षीदारांना समन्स काढतात. माझे म्हणणे किंवा अर्ज न घेता मला असहकार्य करतात. या दोघांच्या त्रासाला कंटाळून मला आत्महत्या करण्याशिवाय आता पर्याय उरलेला नाही. याची चौकशी करून न्याय द्यावा ही विनंती, असं या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे. ही सुसाईड नोट मुख्य न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई यांना लिहिलेली असून दुसऱ्या चिठ्ठीमध्ये ईमेल ॲड्रेस देखील नमूद करण्यात आलेले आहेत. या सुसाईड नोटच्या आधारे कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीवरून वडवणी न्यायालयाचे न्यायाधीश रफिक शेख आणि क्लर्क तायडे यांच्यावर वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. चंदेल कुटुंबांनी आज वडवणी पोलिसांची भेट घेतली. विनायक चंदेल यांचा मुलगा विश्वजित चंदेल याच्या फिर्यादीवरून सदरील गुन्हा नोंद केला आहे. सरकारी वकिलानं चक्क न्यायालयातच सत्काराच्या शालीनं गळफास घेतल्यानं न्यायाधीश रफिक शेख आणि एका कर्मचाऱ्याकडून विनायक यांना वारंवार त्रास दिला जात होता. त्यामुळेच त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. या प्रकरणात न्याय मिळावा अशी मागणी चंदेल कुटुंबियांनी केली आहे. दरम्यान घटना घडल्यानंतर संबंधित न्यायाधीशानं आपला पदाचा राजीनामा दिल्याची देखील माहिती आहे. पोलीस आता आरोपी न्यायाधीशाचा शोध घेत आहेत. आत्महत्या केलेल्या सरकारी वकील विनायक चंदेल यांचा मुलगा विश्वजित चंदेल नेमका काय म्हणाला आहे ते पाहूयात.
त्या चिठ्ठीमध्ये दोन व्यक्तींचा उल्लेख आहे. त्या दोन व्यक्तींना लगेचच्या लगेच त्या दोन व्यक्तींवर कारवाई व्हावी.
तसेच विनायक चंदेल यांचे वडील नेमकं काय म्हणाले आहेत ते पाहूयात.
माझ्या मुलानं लिहून ठेवल्याबद्दल माहिती दिली. त्यात म्हणजे वडवणी येथील न्यायाधीश शेख रशीद रफिक आणि त्याच्या जवळचा कारकून तारडे हे मला मानसिक छळ करीत आहेत व आपलं राजीनामा देण्याबद्दल धमक्या देत आहेत.
तरी हे मला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्याने मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले.
दरम्यान आता पोलीस आरोपींचा शोध घेत असून या प्रकरणात पुढील काय कारवाई होते हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. बीडवरून रोहिदास हातागळे, Mumbai तकसाठी.